आज मी जिममध्ये व्यायाम करून आलो आणि व्यायाम करून रूमवर आल्यानंतर जी गोष्ट बघितली का नाही मित्रांनो, ती बघून मी इतका इमोशनल झालो काय विचारू नका. लय इमोशनल झालो मी ते बघितल्यानंतर. ओळखीचं पण नाही आम्ही आधीपासून, आता कंपनी झाल्यानंतर ओळख झाली 4-5 महिन्याच्या आधी. तर इतकं माझ्यासाठी त्यांनी म्हणजे मला खरंच मला कळेना झाले मी त्यांना कसं thank you बोलू का काय माहीत मी इतका इमोशनल का झालो. पण मला आवरलंच नाही ते, मी लय ते दाबून धरलं, मी जास्त एक्सप्रेस नाही झालो, कारण असं मला ते लय ऑकवर्ड वाटत होतं एक्सप्रेस व्हायला. आता नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र Nagbhumiputr धनंजय दळवी. डेली Vloggingच्या 22व्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आता लय हळू आवाजात बोलतोय कारण मित्रांनो आता वाजलेत किती, 11:30, 11, 11:30 वाजलेत आणि मी ब्लॉग शूट करायला लागलोय, कारण दिवसभरात मला टाइम भेटला पण माझी इच्छाच होत नव्हती ब्लॉग बनवायची. मी लय लय नर्वस होतो आज दिवसभर, कारण मी काल जो शूट केलेला ब्लॉग होता का नाही तो मी अपलोड करत होतो यूट्यूबला आणि यूट्यूबला अपलोडच होत नव्हता. त्याच्यामुळे माझं एवढं डोकं हँग झालेलं का नाही काय विचारू नका. माझ्या मोबाईलच्या नेटवर्कमध्ये अपलोड होत नव्हतं, म्हणून मी मित्रांचं हॉटस्पॉट घेतलं, 2-3 मित्रांचं हॉटस्पॉट घेतलं तरी ते अपलोड होईना. निम्म्यापर्यंत आलं, 78% वरती आलं आणि ते अपलोडच होईना, तिथंच स्टॉप झालं, तिथंच पॉज घेतलाय त्यानं, अजून ते अपलोड झालेलं नाही. मी आता दुसरा ब्लॉग शूट करून एडिट करणार होतो तरी सुद्धा माझं ते मनच लागेना झालं, त्याच्यामुळे मी सकाळपासून काहीच नाही केलेला ब्लॉग. मी इतका असा बेचैन झालो की नाही काय विचारू नका. लय असं लय मोठा अडथळा माझ्यासमोर आलाय असं वाटायला लागलंय मित्रांनो. माझ्या मोबाईलच्या डेटा कनेक्शन सुद्धा अपलोड करून बघितलं, मित्रांचं वायफाय घेतलं तरी सुद्धा ते अपलोड होईना झाले. नेमका काय प्रॉब्लेम झालाय तेच कळेना झाले. तरी सुद्धा मित्रांनो मी ट्राय करायला लागलोय, काय विषय नाही, पण मी काय थांबणार नाही. मला ते अपलोड केल्याशिवाय झोप येणार नाही काय नाही, त्याच्यामुळे ते मी अपलोड करणार आहे आणि मग झोपणार आहे. आम्ही कंपनीतनं रूमवरती आलो आणि रूमवरती आल्यानंतर सगळं आवरलं बिवरलं आणि आवरल्यानंतर मी नेहमी जातो तसा जिमला गेलो आणि जिम बिम मारली. आज जरा लेग डे होता, शेवटचा दिवस होता आठवड्यातला. मग सरांनी सांगितलं त्या की आज लेग डे आहे तर लेगचा तुला वर्कआउट सांगतो. तर मी तो वर्कआउट केला व्यवस्थित, सगळा वर्कआउट करून झालं मी रूमवरती आलो. रूमवरती आल्यानंतर मी जे बघितलं का नाही ते बघून मी इतका इमोशनल झालो का नाही काय विचारू नका असं मित्रांनो. का काय माहीत मी इतका इमोशनल का झालो, पण मला आवरलंच नाही ते, मी लय ते दाबून धरलं, मी जास्त एक्सप्रेस नाही झालो, कारण असं मला ते लय ऑकवर्ड वाटत होतं एक्सप्रेस व्हायला. आता कसं मी एक्सप्रेस होऊ हेच मला कळत नव्हतं ती गोष्ट बघून. एक्झॅक्टली काय झालं मित्रांनो मी ते तुम्हाला सांगतो. मी जिमला जाऊन आलो व्यायाम करून आणि रूमवरती आल्यानंतर माझ्या मित्रांनी माझ्यासाठी Diet बनवून ठेवलं. लिटरली ते बघून मी इतका इमोशनल झालोय काय विचारू नका तुम्ही, कारण Diet बनवायला किती कष्ट लागते मला माहिती आहे मित्रांनो. 4-5 दिवस झाले Diet बनवतोय असा रेग्युलर आणि नॉर्मल तोच बनवतोय, आता काय जास्त हेवी सुद्धा नाही, नॉर्मलच बनवतोय Diet. तरी सुद्धा माझी इतकी वाट लागते काय विचारू नका असा. आणि माझ्या मित्रांनी ते माझ्यासाठी बनवलं तर ते बघून मला इतकं छान फील झालं का नाही काय विचारू नका. मला तोंडातनं शब्दच निघत नव्हतं की यांचं कसं आभार मानू, यांना कसं thank you बोलू. तर त्यांच्यासमोर मी काय एक्सप्रेसच झालेलो नाही किंवा काय त्यांना बोललेलोच नाही. मी हाय ते तसंच दाबून ठेवलं. रोज जसं आमचं हसी मजाक चालतंय तसंच केलं. काहीच माझं इमोशनच मी काय त्यांना दाखवलं नाही. पण आतनं मी इतका इमोशनल झालो का नाही, मला त्या मुमेंटला त्यांना काय बोलायचं हेच समजत नव्हतं मित्रांनो. कारण ते बघितल्यानंतर इतका इमोशनल झालो का नाही, मला अजून पण कळलं मी त्यांना कसं thank you बोलू. कारण मी डाएट बनवतोय, मला माहित आहे किती कष्ट लागते डाएट बनवायला. आणि बाय the way आज सोया चंक्सचं त्यानं पोस्ट वर्कआउट माझ्यासाठी बनवलेला. तर ती मील मला इतकी छान लागली की नाही काही विचारू नका. असा मी जी बनवतो का नाही, मी कायम गणतोय ती बनवताना. सोनाजीनंच ती मला रेसिपी शिकवलेली बनवायला, पण मला जरा पण बनवायला येत नाही, अजून पण येत नाही. मी तसंच कसं तरी कसं तरी करून खातोय, पण त्यानं बनवून दिली माझ्यासाठी. इतकं छान वाटलं का नाही काही विचारू नका असं मित्रांनो. असे मित्र भेटायला खरंच भाग्य लागते, कारण असं एवढं कोण कोणासाठी करते हो. आणि आम्ही रूममेट आहे, कोण ओळखीचं पण नाही आम्ही आधीपासून. आता कंपनी झाल्यानंतर ओळख झाली 4-5 महिन्याच्या आधी. तर इतकं माझ्यासाठी त्यांनी म्हणजे मला खरंच मला कळण झाले मी त्यांना कसं thank you बोलू. पण आता मी समोर त्यांच्या बोलीन नॉर्मली thank you. पण मित्रांनो, सोनाजी आणि सूरज हा जर तुम्ही व्हिडिओ बघित असाल का नाही तर खरंच तुम्हाला मनापासून thank you. मी इथं पण तेवढंच बोलू शकते, त्याच्यापेक्षा माझ्याकडे शब्द काहीच नाही आहे बोलायसाठी. तर असंच माझ्यासोबत राहा आणि काय विषय नाही, मी तुमच्यासोबत कायम असणार आहे, त्याच्यामुळे काय विषय नाही. अशीच मला मदत करत राहा आणि मी पण तुम्हाला 100% मदत करीन, काय विषय नाही. तर मित्रांनो, असं मित्र कमवा, असं मित्र जपून ठेवा. असं मित्र जर तुमच्या आयुष्यात असतील तर खरंच त्यांना जपून ठेवा आणि त्यांच्यासाठी ज्या गोष्टी लागतील त्या करायला कधीच मागं पुढं विचार करू नका, कारण असे मित्र लय भाग्याने मिळतात. आणि मला असं वाटतंय माझं भाग्य आहे. पुण्यात आल्यानंतर मला असं वाटत होतं कोण असेल पुण्यात, कोण ओळखीचं नाही पाळखीचं नाही, कसं इथं राहायचं, कसं आपण सर्वाईव्ह करायचं स्वतःला. पण मित्रांनो, आपण चालत राहायचं, आपल्याला चांगली माणसं भेटत राहतात कायम. आपण चांगलं असलो तर आपल्याला छान चांगली माणसं भेटणारच आहेत. त्याच्यामुळे कुठला असा बाकीचा विचार करू नका. तुम्ही जगाच्या पाठीवर कुठं पण जावा, वाईट लोक तुमच्यासोबत येतीलच, पण चांगली लोक पण तुमच्या साथीला असणार आहेत. त्याच्यामुळं असं वाईट लोक किंवा वाईट गोष्टी घडत असल्या तर खचून जायचं नाही. चांगली माणसं, चांगल्या गोष्टी आपोआप तुमच्यासोबत असणार आहेत. तुम्ही प्रामाणिक राहा, प्रामाणिक कष्ट करा. मी आता आठवडा 2 आठवडा झालो प्रामाणिकपणे सगळ्या गोष्टी करायला लागले, तर मला किती छान छान गोष्टी अनुभवायला मिळायला लागल्यात, काही विचारू नका. मी निशब्द आहे. आज जी गोष्ट झाली ना त्या गोष्टीच्या समोर मी निशब्द आहे. मला शब्दच नाही आहेत ते एक्सप्रेस करायला. कसं मी काय विषय नाही मित्रांनो. तर आज मी व्यायाम करून आलोय आणि चांगला व्यायाम केलाय. लेगचा व्यायाम आज झाला माझा. लोक म्हणतात की लेगचा व्यायाम केल्यानंतर लय पाय बी दुखतात, लय चालायला येत नाही, उठा येत नाही, बसा येत नाही. पण मित्रांनो तसं काय नाही, फक्त मनातला ते भ्रम आहे की पाय लय दुखतात. आपल्या जर डोक्यात नसेल ना काय दुखत नाही तर किती पण काय पण करा, काहीच दुखत नाही. त्याच्यामुळं डोकं तुमचं शाबूत ठेवा, मन शाबूत ठेवा. किती जरी कोण जरी काय जरी म्हणलं तर आपल्या डोक्याला आणि मनाला सांगून ठेवा या गोष्टी करायच्या आहेत तर तो काय होत नाही, आपल्याला करायचं आहे तर करायचं आहे, संपला विषय. बाकीचं कोण काय काय बोलतंय त्याच्याकडे जरा पण लक्ष द्यायचं नाही. इथंपर्यंत व्हिडिओ संपवतो मित्रांनो, कारण आता रात्र पण लय झाल्या आणि माझा तो व्हिडिओ अपलोड करायचा आहे, तो काय अपलोड होणं झालाय, त्याच्या मागं मला लागायचा आहे. लवकर लवकर अपलोड करून घेतो आणि आता हा शूट करतोय तो पण ब्लॉग एडिट करतो आणि झोपतो. तर मित्रांनो भेटू अशाच नवीन एका डेली ब्लॉगमध्ये. आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मित्रांसोबत शेअर करा. मी माझा कॉन्टेंट टाकायला लागलोय, प्रामाणिकपणे टाकायला लागलोय. जशा गोष्टी मला अनुभवायला मिळतील तशा मी शेअर करणार आहे या चॅनलवरती. सो भेटू आपण आणि चांगल्या चांगल्या ब्लॉगसोबत. धन्यवाद.